आता काय झालंय माहितीये का, दाजींना जिंतीला चाललेत बघा. दाजींना म्हणते थांबा तरी दाजी थांबलं नाही, स्वीटीला मला इथंच ठेवलंय आणि दाजी चाललेत. कारण आहे ना कशामुळे काय ते तुम्हीच विचारा, दाजींना कशाचा राग आला आणि काय झालंय. मग आज आता उद्या शनिवार आहे, परवा दिवशी रविवार आहे, दोन दिवस सुट्टी आहे. दिवाळीच्या सुट्टीला तसं पण आम्ही इकडं आलो नव्हतो, राहिलो नव्हतो. म्हणलं दोन दिवस थांबू, घरी पण तसं काय काम नाही. आता कांदा बिंदा सगळा गेलेला, रानं नीट करून ठेवले, तर घरापासलं काकरलं, खालचं नांगरलं, सगळं झालेलं आहे. दाजींना थांबा म्हणते दोन दिवस, उद्या सकाळ सकाळ जाऊ. तर दाजींना नाही, तुमचं तुम्ही थांबा, माझं मी जातो, गाडीवरच बसले तर ऐकणातच थांबनातच. पूजा सांग काय हा रुसायचं कशामुळे रुसायचं?
हम्म. रुसलेत वाटत.
कशाला बसायचंय, कशासाठी बसायचंय?
सकाळ जावा भाऊ आता.
सकाळ सकाळ चहा पिले की जावा.
सकाळ जावा. अयो. जावा दिला दोन कुरकुरे घेऊन या गाडीवर बसल्यासारखं.
आम्ही पण येतोय, आम्ही काय राहायचंच म्हणत नाही येत, आम्हाला पण यायचं. इथं तर काय बसायचं नाही, इथं तरी बसायचंच आहे, तिथं तरी बसायचं, तिथं तरी काय काम आहे का?
फिरायला जावं म्हणलं गणपतीकडं.
करायचं, खायचं, प्यायचं, निवांत बसायचं, काहीच काम नाही.
चला गावाला, चला गावाला.
आणि इथं पण तेच करायचंय. चला दाजी चाललेत गावाला, चालले तर थांबा नाही तर.
का रुसून चालले दाजी? काय रुसून जाते? रुसून चालले
नाही.
शेजारच्या मावशी आलेत बघा.
दाजी कधी रुसलेत का? मग काय दाजी रुसून चाललेत, तुम्ही राहावा इथे चालले का बरं?
नाही तर रुसत बघा, रुसून चालले तर.
नाही.
आई इकडे या,
चेष्टा करतात.
हं.
इकडे ये.
झालाय कार्यक्रम. पैसे एवढे म्हणजे एक जण का होते आणा गेली, त्यात दूध संपलं होतं. म्हणलं येता दूध पण घेऊन यावं, परत कशाला चौकात येऊन जाऊ.
चालले तर
खरंच चालेल काय?
काय
सकाळ जावं म्हणते, चहा पिऊन लगेच जा.
तीच त्यांना माहिती नका जाऊ. का काय काम आहे आता एवढं अर्जंट राहायची तर दोन
काय त्यांना काम असते घरी? घरी काय काम असते ना?
काम काय काय काम आहे आता? कांदा पेरायचा ते पण दोन दिवसांनी, आबाळ येते त्याच्यामुळे लगेच नाही पेरायचा.
आता काय घाई एवढी रात्रीची जायची? हो काय हो जायची घाई रात्रीची तुम्हाला?
हा
काय तर बोलायला चालायचं कोण नाही, सगळी जिकडे तिकडे गेले की एकल्या माणसाचं मन लागतं ना.
हा म्हणाला लागाय शंभू हाय, सागर हाय, बावड्या हाय, सगळे हायत की. आता आम्ही दवाखान्यात गेलतो, स्वीटीच्या दाढ दाढ किल्ले त्याच्यामुळे दाखवायला. डॉक्टरांनी सांगितलं, ते एक्सरा काढलं, बघितलं, चेक केलं,
हा
जायचंय काय कुठं तरी, काय तिथं रानातलं काम आहे ते.
सांगितलं ते कॅप टाकावं लागेल किंवा काहीतरी साफ करून करू आपण म्हणून खर्च सांगितलाय बराच.
मागे लागले तुमचं काही लवकर जावं की आता काय तिथं जाऊन तर आता सगळं इथं म्हणलं लागतं.
तर म्हणलं मग ती लगेचच होत नाही, दोन तीन
नाही, सकाळी ह्यांना दवाखान्यात जायचंय ना परत तिकडं
कुणाला?
दिवसासाठी दोन तीन दिवस लागतात ना.
पोरीला दोन हा
स्वीटीला होय.
आणि जसं पण तिला डेंग्यू झालेला त्याच्यामुळं ती
दाडासाठी. इथं
मग आता
पाय दुखतोय, डावा पाय दुखतोय तिचा.
गेलतो, इथं गेलतो दवाखान्यात.
तर तिथं पण गेलतो तर आज दवाखाना बंद होता,
अं, तिथं एक्सरे काढला.
कुठल्या दाताच्या दवाखान्यात गेलता का?
म्हणजे एमर्जन्सीच फक्त घेत होते आणि जी ॲडमिट आहेत त्यांनाच,
हा, इथं पलीकडे नाही का इथं.
मग काय सांगितलं त्यांनी?
असं आलेली घेत नव्हती. तर ते
नाही नाही, ते म्हणजे
ह्यांची ट्रीटमेंट आहेत मग इथंच घ्या ना, परत तिकडे कशाला नेताय दुसऱ्या डॉक्टरकडे?
म्हणले उद्या या, म्हणले एक ते नऊ. तर उद्या दवाखान्यात जायचंय मला आणि स्वीटीला, त्याच्यामुळं आम्ही
ह्यांची ट्रीटमेंट पूर्ण करा की.
नाही, ह्यांची ते बघितलं आपण ते नेमकं दाडला काय झालंय ते.
थांबलो या. तर दाजींना थांबा म्हणून, तर दाजी
पण ती दाड किडली म्हणून सांगितलं. ह्याला तर सिमेंट तर बसवावं लागेल, तर कॅप टाकावं लागेल.
हिला सांगत होते चिंचुकं खाऊ नको, आणि तुम्ही पण ऐका चिंचुकं खाऊ नका, कारण चिंचुकं खाल्ल्याने दाडा किडते ते आम्हाला आता कळते.
कॅपच टाका, सिमेंट निघते कॅपच.
माझ्या पण मॅडम सांगायच्या ना शाळेत, ने शाळेत आहे ना चिंचुकं भाजून घेऊन
आणि एवढ्या लहान वयात दाडा काढायची म्हणजे कठीण आहे.
आणि त्यात सिमेंट वगैरे बसवायचं नाही तर कॅप टाकून घ्यायची.
जायची, मॅडमला चारायची आणि मी पण खायची, माहित आहे.
सिमेंट बसेल ना फुटती सिमेंट.
त्याच्यामुळे माझी पण दाढ केली, एक दाढ माझी खाल्ली.
नाही, ते सिमेंटच बसवते ना इथं.
आणि हिला पण मी सांगायची ताई चिंचुकं खाऊ नको, माझ्या दाडा त्याच्यामुळेच किल्ल्यात, ही पण ऐकत नसायची.
ते तर आहे, सारखं सारखं
अयो, लावली.
चिंचुकं भाजून दप्तरात घेऊन शाळेत जायची आणि मैत्रिणींना चारायची, स्वतः खायची.
आपल्याच हिरड्याला वरून कॅप टाकायचं.
ती लहानपणी
मॅडमला चारायची का?
मॅडम नव्हत्या.
सरांना नाही ना?
हा, नाही.
आम्ही मॅडमला पण चारायचो ना, आम्ही पण खायचो. तुला माहिती ना जाधव मॅडम? हा
ती लहानपणी खाताना मजा वाटते, पण
तुमचा काळ गेला,
हा पण
पुन्हा
तुमचा काळ गेला.
आता आता तुझ्या पण दाडा केल्यात, माझ्या केल्यात, माझ्या अनुभवावरनं मी तुला सांगत होती, तू ऐकलं नाही.
निस्तारायची होतं.
तुझ्या पण किल्ल्या आता यारवाळीच ती इतक्या किल्ल्यात.
कोणाचं आहे बारकं?
आता त्याला सफाई करून घ्यायची, सरा काढलाय डॉक्टरने सांगितलंय.
कोणाचं तू आहे का? अय्यो, खाली मान घातली,
पिवळ्या की तुम्हाला ओळखू नाही आली.
व व व
पॅन्ट शर्ट घातले. मला वाटलं काल फ्रॉक घातली होती ना, मी म्हणलं आज हे बारकं कोणाचं आले.
हा. नाही पिवळी आई लागली, ही माग लागली
हा, कपडे बदलले काय रूप बदलले होय, रूप
नाही पण तिचा चेहरा
मामांना जाऊ जाऊ नका
जागेवरच आहे की.
खाली आहे ना, चेहरा खाली आहे तिचा.
जाऊ नका म्हणती या. पिवड्या पण माग लागली या.
पिढ्या हे
अरे पुढे
आणि घरी आता ना
आजी काय म्हणते बघ.
मामांसंग चालली होय.
अं,
मामांना राहावा म्हणा, आज उद्या जाऊ म्हणा गावाला.
सागर, शंभू आणि ओमडा
म्हण राहावा म्हणा मामांना. खराब झाली, दात निघाली
माझी बरोबर निघाली, वाढीला लागली ना.
आणि कृष्णा गेलेत सोमाकड, कारण तिथं
आहे का नाही?
हम्म.
त्यांचं काय गेमचं काय व्हिडिओ चालू असेल,
लई खराब झाली, कसली गुड्ड गुड्ड होत.
वाढीला लागल्या
शूटिंग चालू आहे, त्याच्यामुळे ते गेले तिकडं.
वाढी लागल्या दात
आणि तात्या म्युझिक बनवण्यासाठी गेलेला आहे
लय आणि आज पळेल लय.
आणि खेळकर झाले की
ऑफिसमध्ये.
हम्म.
आणि दाजी आता
पडापडी चालू.
हो हा हा.
चालले तर म्हणतात कोणच नाही घरी बसायला बोलायला, मी बसून काय करू. आपा पण गेलेत पोपळजला, कारण आता जागरण आहे आपलं, त्याच्यामुळे तिथलं घरा घराच्या साईडचं लायटिंग ही व्यवस्थित करतो म्हणले, बोर्ड ही लावून घेऊन. लाईट तर लागणारच आहे, एकाच खोलीत लाईट आहे, इकडच्या साईडला नाही आपल्या नवीन घरात, तर तिथलं हे
कांदा गेला का?
कांदा केला.
लावतो म्हणले. म्हणून आपा पण सकाळी गेले तर पोपळजला आणि दाजी पण आता चालले तर. तर मी पूजा उशीर झाला म्हणतोय, थांबा थांबा. आता आई पण आली बघा बाहेर, आई झोपली होती, उठून आली म्हणली पाहुणं चाललेत म्हणून.
आप्पाच हिंदी बाहेर
म्हणलं ह्यांचा लय काला उठला, काय झालं बघावं तर जाऊ.
तर हे काय ऐक नाही तर उशीर झाला म्हणते, थांबा.
हा, येते काल ऐकून मी आज झोपली होती, जागीच झोपली.
हम्म, मालिका बघत होत्या.
म्हणतात आता
तुम्हाला नाही आला मग?
हा
तुम्हाला नाही आला?
उद्या रविवार आहे, उद्या सुट्टी आहे, नंतर ना परवा दिवशी नाही का रविवार आहे तेव्हा पण सुट्टी आहे.
सकाळी इकडे गेलो, इथनं परत सोमवार तिकडे फोन केला तर तिकडेच गेलो.
होय.
तर म्हणतात तुम्हीच दोघी जण थांबा दोन दिवस, बघा काय होतंय ती, फोन करून सांगा म्हणले मला, आणि मग बघू म्हणले.
हम्म. मग आता दवाखान्यात आलो, आता म्हणलं परत उद्याच्याला बोललो ट्रीटमेंटला. म्हणलं चालतं मग तिथं रानात पण वस्ती, रानातले सामान हे ते पडायला
तर मी जातो घरी रानच्या
नाही, रानातल्या वस्तीला
लागतं. हं.
वस्तीला नाही का, इथं था इथं तरी थांबून काय करायचंय म्हणून दाजी चाललेत बघा.
लागतं रात्रीचं माणूस कोणतं.
<laughs> गाडी चालू होती.
ती चावी लावती, उलटी पालटी लावती, ती म्हणते तिची गाडी का चालू व्हाय नाही.
हम्म. बघ की थांबा म्हणते, सकाळी चहा पिलं की लावते की, हा
अहो एवढा पण विश्वास नाही का?
चहा पिलं की जावा तुम्ही घरी.
नाही विश्वास पण आहे.
आता तरी काय जाऊन तिथं आराम करायचा आहे, आणि सकाळी गेला तरी काय फरक पडतोय. आंघोळ चहा पाणी करून सकाळ सकाळ जावा तुम्ही, तुम्हाला सकाळ सकाळ लावते मग आमचा आम्ही दवाखान्यात जातो. हम्म? काय का नाही मावशी?
मग काय बरोबर आहे, राहावा सगळेच राहा म्हणते तर राहावा, काय तिथं तर जाय.
अहो त्या मावशी तिथनं आल्यात तुमचा आवाज
तिथलं नाही पूजा, मी चौकात आले, दूध आणायला गेलते.
सगळे इथं सगळे सगळे आई बाप भाव भावजय सगळे आहेत ना?
का मामी?
नाही मी काय म्हणते या, सगळे आहेत तर यांनी चालत म्हणून कर्म नाही मला, मला पण जावं वाटतंय, पण दवाखान्यात जायचंय त्याच्यामुळे मी पण थांबली.
सांगितलं काय नाही, खरं तर मी बाहेर गेलते, खरं तर पैसे आणायला गेलते, बिशी पैसे बिशी लागली होती, ते बिशीचे पैसे परवा दिवशी बिशी बिशी लागले, मग माझा नंबर लागला, ते बिशीचे पैसे आणायला गेलते, येता येता दूध घेऊन आले.
नाही तर थांबायचं काहीच विषय नव्हता. हाय का नाही पिवड्या?
पण आता तुम्ही बाहेर दिसला, गर्दी दिसली म्हणून मी पण थांबले.
तू कुठे चालली? कुठे चालली? कुठे जाती?
बोर
किती बिशी लावली
जा मामाला म्हणा
बोर बोर मग
बिशी मग दहा हजाराचे, दर
आपण चौकात जाऊ,
मग किती
महिन्याला दहा हजार भरते
मंचुरियन खाऊ आणि माघारी येऊ.
बाय आहेत?
हा जावा या खाऊन,
आम्ही पंधरा जणी.
पंधरा जणी. मग किती बायांना एक एक?
हा माघारी या, मामाला घेऊन या.
पंधरा जणीचं एक कोण
येशील ना?
मी जाणार जयंतीला.
पाच भरतंय, कोण दहा भरतंय, कोण हाफ भरतंय, कोण फुल भरतंय.
नाही जिंतीला नाही जायचं ना, उद्या जायचं.
नाही नाही, किती?
आबाळ पण येतंय आज
पंचावन्न
पाचशे हजार काय?
दोन तीन दिवस झालं, ऊन अजिबात कसलं ते नाहीच आहे.
पंचावन्न कोणाचे हाफ आहेत ना, कोण कोण हाफ भरते कोण
नाही असं आकडा किती भरते? एक एक बाई किती भरते महिन्याला?
अयो हा
अं, मग तेच सांगते की आम्ही पंचवीस जणी आहे ना, तर मी दहा भरते
थांब थांब थांब, याला माती लागते
दहा दहा हजार
आता ते दुस हा हो महिना हो.
तुझ्या तोंडाला.
काय घरात घरात चेंज करणार आहे मग आपल्या आपल्या
हा काय करता थांबता ना?
मग आता हे सगळे पैसे किती घेतले सगळ्या बाया?
जातो काय कोण
आता हे पाचशे चालू
पाच पाच.
बोलायला यायला काय करत आपल्याला इथं काय कुठं बसते इकडं?
मग त्यातलं पाचशेचे घेतले दांडे, म्हणलं परत यायचं चौकात यापेक्षा म्हणलं चला घेऊनच जाऊ, परत येऊन जा चौकापर्यंत जायचं.
हो तू ती वहिनी म्हणली, वहिनी म्हणली, वहिनी म्हण,
एवढं घेतलं एवढंच फेडायचं.
एवढं घेतलं एवढंच फेडायचं,
संध्याकाळी पिक्चर बघायला जायचं म्हणलं.
वहिनी स्वीटी.
पण कसं असतं आपण बी काहीतरी कशात तर
काय पिक्चर बघायला जाते.
बाळ कसं करतं?
इन्व्हेस्टमेंट करत राहिलं बरं असतं.
बाळ कसं करतं?
ऐन वेळेस काही पण उपयोग होतो ना.
तुक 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 करती.
आपण काही खर्चणार नाही आता.
उलटा घातला.
हे असंच जाऊन पडतेच बँकेत.
बाळ कसं करतं?
आता ह्यातनं ज्यांचं ज्यांचं आपल्याकडे नंबर आले त्यांचं जाणार आणि आपलं आपलं जाणार बाकी.
बाळ कसं करतं दाब. हां, बाळ कसं करतं? बाळ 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 कसं करतं?
बाळ कसं करतं? तुक तुक तुक.
आणि तू तू
म्हणजे आता ह्यात बी वाटप करायचं
नाही नाही, हे आपल्या आपल्याला जाणार.
पण बाळच आहे की नाही ग? तू पण
आपलं
हो हो, हे आपल्या आपल्याला.
बाळच आहे की.
मी एका बाळाबरोबर फोटो काढलेला, स्टोरी ठेवलेली आणि तिला सहज दाखवलं म्हणलं पिवळे बाळ
किती नंबर
आता बघा बावीस तेवीस
तुझ्यासारखं. तर ती बाळाने जीप काढली, ही पण सारखी तशी करते.
हो, चिठ्ठ्यावर ज्याची चिठ्ठी निघेल त्याला.
बाळ कसं करतं? पिवळे बाळ कसं करतं?
बघ बाळ
दाखव एकदा,
मग आता परवा दिवशी माझा
वहिनी सांग, बाळ बाळ कसं
दाखव दाखव दाखव, पटकन दाखव.
निघाला, काल मला बोलवलं तर काल गेलीच नाही.
गोळा कोण करतं सगळं?
हा दाखव आता, दाखव की, दाखव की.
अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष आहेत ना, एक ते बीशी चालक आहे
तो
तिला काय कमिशन असेल?
काय नाही, फक्त ज्यांच्याकडे पार्टी आहे ते सगळ्यांबरोबर सगळ्याला पार्टी द्यायची.
मग काय करत आहे का काय?
काय तुम्हाला द्यायची
कमिशन
भैया भैया तो मोडून टाकून ती.
आमची नाही, आमची तर कमिशन घेत नाही.
अयो मोडून
आपल्या सगळ्यांमध्ये काय आपण पार्टी दिली
मोडून मोडून हो की तर फेविक्विकने चिटकवलाय
काय बी द्या. मग आता कुणी काय इडली सांबार देतं, कुणी वडापाव देतं, कुणी हॉटेलला पार्टी देतं, कोण घरी काय एन्जॉय करतं, काय
चिटकवलाय काय त्याला? असं तुटलेला असंच लेकरांकडनं पडून हे करून मग थोडस उगं नॉर्मलचा
तुम्ही काय
मला म्हणले तुझ्या ह्याने काय बी दे.
तुटलेला वरनं, मग एवढ्यासाठी टाकून द्यायचं का त्याला?
मी जाताना मी पंचवीस वडापाव घेऊन गेले.
लावलं फेविक्विक, त्याला काय दुसरा होता ते कुठे या?
ये तोडते आता सगळं.
झालं चार पाचशे रुपये
हा मग काय आपण बी खाल्लेलं असतं ना त्यांचं,
तो ती नारड्या लावती या.
आणि नंबरचा
आपण खाल्लेलं असतं त्यांचं.
नाही, हजार पाचशे रुपये असतील म्हणजे मग मी बी घुसली असते तुमच्या तुम्ही मिळून दहा हजार
सगळं कुठं
मोठी नाही, मोठी
म्हणल्यावर.
घुसते आता तू?
आपली तुम्हाला
हिला काय अं, बचत गट
हा?
पिशवीत घुसली असते म्हणते.
काढायचा आहे काय?
पिशी तू आहे काय करायचं या
हा.
दहा पाच हजाराची असते तर घुसली असती, पण मोठी आहे
पिशीने?
हा,
आणि मोडून
म्हणल्या.
चार पाचशे हजार एक रुपये जास्त म्हणजे घुसली असते त्यांची. पण ते दहा हजार सांगितलं.
आमचे मोठे आहेत. आता जानेवारीपासून करणार आहेत, एक एक मोठी करणार आहे, ते बारकी करणार. ज्यांना बारकी करायची त्या बारकी घेतात आणि ज्यांना
चला त्यांचा चाललाय विषय. आता भेटलं एकामेकीला म्हणल्यावरती बोलणं तर
मोडून मोडून घाल.
चला येत आहे का चहाला मग?
चलतच या. नाही नाही चहाला नाही आता.
हे झालं नाही आता.
अगो बाई, जायचीच घाई चालली होय.
अरे काल काल पिलंय की
मग त्यांनी कुठं
आता
चहा लय झाला,
आले?
रोज जवळ राहायचं, रोजच
चहा चहा
चला आता.
चहा पाजून
नाही नाही, ते कुठं आलते?
लय झालाय आज.
हा आपण आपला झालाय सगळ्यांचा.
कारण इथं पण गेलेलो, यांनी बोलवलेलं, ते पण आल्यापासून बोलवत होते, त्यांच्याकडे पण गेलेलो, यांच्याकडे पण जाऊन आलतो.
ते तर काय सकाळी त्यांनी तर दहा बारा बोलवलं तेव्हा सकाळी गेली होती यायला.
आता हो सागर आणि भैया दोघ जण आली
नाही आता कसं आपलं एकदम ओळखी झाले त्याच्यामुळे बोलवतो, दुसऱ्याला का नाही बोलवत असं आहे ना.
आली. आणि कृष्णाला नोंबडाला कुठं सोडलं? हा
बरं येऊ का मग?
हा.
जावायला सांगू थोडं. जावाई सासरे निघाले, थांबा.
चालले तर
कुठं कुठं?
जयंतीला
हिला हसायला कसं आलं?
जावायचं जावाय आल्यात.
जावायचं तुझ्या जावायचं जावाय आलं.
जावायचं, तुझं जावायचं जावाय.
आता जावायचं मन पल्ला सासऱ्याला तर बरं नाही तर जाऊ दे मग.
सागर थांबायला सांग.
ती जावा की म्हणते, जावा की म्हणते, जावा की म्हणलं. मी ऐकलं ऐकलं, डबल लावू का
काय
जावा तुम्हाला जावा सासऱ्याला.
व्हिडिओ? ऐकलं मी, जावा की म्हणलं.
नाही ती थांबा की म्हणला काय मुद्दा म्हणते जा.
नाही, जावा की मला दाखवू का व्हिडिओ मी?
होय
जायचं का मला तो आधी म्हणजे जावा का म्हणलं.
आ, नाही, जावा की म्हणलं.
तिला उतर की खाली.
अहो पप्पांना सांगा की.
काम असतं जाऊन द्या की, दरवेळेस थांबा थांबा करता.
अयो.
हो पोरग सध्या बापाला हाकलताय.
अरे आल्यापासून आम्ही थांबा थांबा म्हणतो या, जाऊ का मग आम्ही पण?
थांबायचं मग थांबायचं.
हा जाऊ का आम्ही पण?
थांबायचंय तर थांबा की, किती भारी पोरग.
हा
बरोबर आहे, थांबायचं तर थांबा, नाही थांबायचं तर जावा.
ऐ ऐ ऐ गबस.
काम असतं ते.
होय.
मग काय तर तुम्हाला काय कळतंय?
कसं सांभाळायचं तुम्ही
हा?
अयो, आम्हाला काय कळतंय?
शंभू यांना?
एवढ्या मोडची
मूडची बाई मूडची कसं सांगायचा जात का नाही असली
अरे मोडतीन के पोरे, सोड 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 सोड.
तर हा. ते बघ अगं मोड, अगं I I I I मोडला.
तोडून टाकते, तोडून टाकते.
ए मुडचीन मोडन ती असं फाकी लोक मोडन.
तोडला तोड.
आ डोळा जाईन डोळा जाईन.
धर हा, घाल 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 हा घाल हा असं घाल हा.
घाला.
कुठं डोळे कुठं इथं पण आहे का इथं?
हाय का तिला डोळा आहे?
आहे का डोळे?
मी सांगते मी सांगते काऊन याला
अयो हम्म.
तो काव तो काव काव वर बघ वर बघ वर बघ वर बघ.
नीट बस. माकड कुठे? माकड
माकडाने नेला, माकडाने.
माकड कुठे कुठे कुठे? पप्पाला पप्पाला कसं धरलं होतं? पप्पाला कसं माकडाने धरलं होतं? असं कसं धरलं होतं डोक्याला?
डोक्याला हात लावून तर सांगत होती की असं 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 कर.
पाठीवर बसलं होतं ना, कसं पाठीवर बसलं होतं कसं?
ओरडत होते कसली.
हित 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 आहे ना.
मामाच्या पाठीवर बसून दाखव.
जावा मग तुम्ही दोघं जावा.
तिघ नका, तिघांना बी जाऊ द्या.
हा.
तुम्ही आहे तर संग म्हणल्यावर काय काळजी नाही मग.
तुम्ही करताय.
हा आता आम्ही दवाखान्यात नसतो जायचं तर आम्ही बळ पण नसतो थांबलो, गेलो असतो लगेच.
अयो, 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 उभं राहील, ए, उभं राहील, ए, उभं राहील, अयो, हातची उडी खाली, हे सर्कस उडी हातची खाली.
उद्या शनिवारी हाफ डे आहे, तेवढी शाळा पण झाली असती आहे का ना? जाऊ द्या, चला बघू दाजी फायनली काय करतात. आता सगळेजण इतकी थांबले तर थांबा थांबा म्हणून जर गेलं तरी सांगतो, थांबलं तरी पण तुम्हाला सांगतो. ह्या व्हिडिओला करतो इथं चेंज.
तर ते फुलाचं टाकायचं होतं पाण्यात जाताना जायचं असलं तर.
काय
आपण नेलतं ना का नाही?
नाही नेलं आपण.
दे मग.
म्हणजे आहे अजून सांगते.
अहो थांबा की, तुम्ही बी जावायला हाकलताय. अहो सगळीच हाकलताय.
जायचं असलं तर नाही जायचं असलं तर देवाचं, मग नसलं जायचं बसतो गाडीवर.
मग गाडी चेंज केली आता.
हम्म.
गोरे बास कर की, अर्धा तास झालं की.
चला असू द्या, Bye bye.
अर्धा तास नाही झालं.
आज पप्पांना निघायचंय वाटतंय ताई, त्याच्यामुळे बास कर म्हणतात, कसं काय नाही त्यांना. बघू काय होतंय ते सांगते तुम्हाला.